नमस्कार, शुभ सकाळ भावांनो बहिणीनो. झाली का चहा पाणी? आमची झाली पाहताच नेमकी चहा पाणी. आता सा लागले पाच स्वयंपाकाला. तुम्ही म्हणता ना एवढ्या सकाळी सकाळी स्वयंपाकाला काऊन? आपल्याला जायचंय लवकर. यायचं काय असतं काय माहिती मधी मधी. आपल्याला जायचंय कापूस याचायला, त्याच्यासाठी चाललंय सकाळी सकाळी आवरणं. जाऊ दोन दिवस म्हणलं कापसाला. आली पा इकडं स्वयंपाकाची तयारी. जायचंय. मी गेलते बरं का मोबाईल घेऊन कापसाच्या वावरामध्ये, पण कापसाच्या वावरातला व्हिडिओच घेतला नाही. म्हटलं पुन्हा माझ्या दाजीनं ताई म्हणीन की तिकडं कापूस याचायला गेली, आमच्याकडे आली नाही, <laughs> त्याच्यामुळे व्हिडिओ नाही घेतला. पण आज म्हणलं आता कशाला तुमच्या सोबत चोरावा आणि ताई दाजी सोबत पण का चोरायचंय, त्याच्यामुळं सांगूनच दिलं की मी कापसात चालले म्हणून. काय म्हणतील ते ऐकून घेऊ, त्यांची कमेंट काय येते तिथं, आहे का नाही बरं?
हम्म.
चला आता काय भाजी बनवू? पोरग्या तर काय विचारित नाही, पुशीत नाही, नुसतं मोबाईल धरून बसत आहे.
रात्री सांगितलं ना तो काय बनवायचं इथं.
रातचं नाही बनवायले मी आता, त्याला मला सोडून कोण देईन?
हं? रात्री सोलू लागली.
नाही सोडलं रात्री, थंडी एवढी वाजायला लागली, काय करू
काय बनवली मला?
आता? बनवते वांग.
ई.
आज वांग बनवते. आज आहे रविवार, याला आहे सुट्टी, आणि आज बनवायची वांग्याची भाजी.
हम्म.
पोरग खात नाही वांग्याची भाजी.
मग सुट्टी असल्यामुळे वांग बनवायचं आहे का?
हा
बनवा.
हा वांग्याची भाजी कशी बनवणं चालली आज. खाली कांदा, त्याच्यात टाकलं मीठ, मिठात टाकली घरगुती मसाला आणि मिरची पावडर, आता हळद.
कांद्यातच.
हा कांद्यातच. आता टाकू शेंगदाण्याचं भुकटा, टाकू काळं तिखट, आता टाकू धने पावडर. हे पाहिजे धने पावडर टाकला पा त्याच्यात येसूर, हे टाकू लसूण कुटून. आता घेऊ पा सगळं मिक्स करू. तेलाची कटली आणि गरम. आता टाकू आपण याच्यामध्ये थोडं तेल. तेल टाकून सही चांगलं मिक्स करून घेऊ. इकडे घेतले पहा मी वांगे चिरून, मूठ परत दिले दादा. वांगे चिरून पाण्यामध्ये टाकले होते. माऊला काय हा काय तुला इकडं?
घाई गडबडीची भाजी म्हणा बनवा म्हणलं तर इथं जास्त कुटाण्याची भाजी नाही. आता घेऊ पा सगळा मसाला वांग्यामध्ये भरून. इकडं पाणी तपायला लागलंय आंघोळीसाठी करायची. पा सगळं असं वांगे आता भरून घ्यायचे. पा सगळं वांग्यामध्ये मसाला भरून घेतला. तुला आता पातीलं वर टाकू आता त्याच्यात तेल. वांग्याला तळायसाठी थोडं तेल जास्तच टाकायचं. तिकडं कढीपत्ता सगळा सुकून गेला. मी तिथून वावरातून कढीपत्ता आणला होता पाहिजे, जिथं कापसाला गेले होते तिथं, तो चट सुकला. राहिला नाही थोडासा बी चांगला, तरी बी टाकून पाहते आपण कसं काय वाटतोय. पण ते त्याला टाकल्यावर ताजा बनतो. कसं मस्त बनला हिरवागार.
हम्म.
आता टाकू पा थोडीशी मोहरी. मोहरी टाकली. आता टाकू टाकू पा टमाटर. हे आता चम्मच
जरा चम्मच.
सगळं हलवून टाकू पा याच्यामध्ये आता वांग. वर गेले काय लगे आजी पाणी मारायला, तर ते तिथं पाणी मारणं चालू आहे.
जगा वरती एकदम टेरेसला पाणी होते, दिसतं ना तुम्हाला वल्ल, तिथं पाणी मारणं चालू पप्पाचा आता.
वर प्लास्टर झालंय ना, तिकडे चाललंय पाणी मारायला.
हम्म. अरे पाणी इकडं आमचा खाली स्वयंपाक चाललाय.
गेले सकाळीच गेले पाणी मारायला. किती वाजले?
साडेसात.
साडेसातलाच पाणी मारायला गेले,
हम्म.
सकाळचे साडेसात. हे पाहता घेतले सगळे वांगे टाकून. काय आलं कुत्र्याचं पिल्लू.
नाही दुसरं पिल्लू आलं, पिल्लू आलं, पिल्लू. आणि पदाला कसं पाहू राहिले. ऐ काय तुला ते कसं पाहता?
ते पाय ना कसं पाहायला. आता टाकून घेऊ पूर्ण मसाला. आपल्या बाजूला रोड आहे तर लय गाड्याचा आवाज येतोय भर भर भर. सकाळी चार वाजल्यापासून रोड चालू होतो ते,
हम्म.
मोंढ्यात जाणारे लोक. टाकला पाहता मसाला. आता घेऊ पूर्ण हलवून.
याला काय म्हणते, एक टांगी मुर्गा.
हम्म. तेव्हा एक मुर्गा खाली पडलाय.
पहा माझा एक टांग एक टांगी मुर्गा खाली पडून गेला,
हम्म.
एक मुर्गा कमी झाला.
हो,
वांग्याची भाजी कोणा कोणाला आवडती, अशी बनवून पहा, लय भारी बनती.
मला नाही आवडत, मला नाही आवडत.
याला नाही आवडत, मग काय याच्यासाठी आपण बी खायची सोडाव का?
हम्म.
जाऊ द्या ना, नका तर खाय ना, आपण आपलं खायचं बरोबर.
हम्म. हे बा मंडळी, या याला अजून दूध नाही दिलं ना, आणि एवढा लाड लावणं चाललाय. मस्त लगे मांडीवरती येऊन बसलाय ते.
टाकलं पहा त्याच्यात पाणी, ठेवू पहा आता झाकण. आता झाकून ठेवू तोपर्यंत आंघोळ करून घेऊ. आता झाले आंघोळीला.
हे इकडे मंडळी, हे बघा मम्मीचा लाड. इकडे आहे आपलं मांजरीला दूध दिलंय, इकडे त्या कुत्र्याला दूध दिलंय. त्याची माय पाहिजेत नाही का त्याला?
त्याची माय पाच रे त्याला, पण आता आलंय टायमाला, मला जाऊ दे, पेऊ द्या थोडस.
मग हम्म. हम्म. असं किती पैसे खर्च करायचे दोन दोन कुत्रे म्हणल्यावर, इकडे याला एक, याला एक.
भाजी कशी मस्त भारी बनली. हे पहा, वांग बी शिजलं, आंघोळ बी झाली. आता ठेवू झाकून, आता करू चपातीची तयारी. चला,
मम्मी आंघोळ करून आले तरी थंडी वाजून राहिली आणि मला म्हणते आंघोळ कर, आंघोळ केल्यावर थंडी जाती.
खरं जाती कमी असते नंतर, कमी होती कमी.
मग मग मग
झाल्या पा इकडं चपात्या आपल्या, इकडं भरला पा आपला डब्बा. आता इकडे घेतलंय जसं वाढून, दोन घास खाते. चला आवरलं आता आपलं सगळं. हे घेतलं डब्बा भरून, याच्यामध्ये ना संध्याकाळी येताना लय थंडी वाजते, रुमाल सुट्टर याचा डब्बा. चला आता बाय बाय.
मम्मी तर चालली मंडळी, आता मी पण तोंड वगैरे धुतो, जेवण वगैरे करतो आता. चला.